बनावट शाळेचे दाखले देणाऱ्या वाघर्डे शाळेच्या मुख्याध्यापकांवर गुन्हा दाखल करून नोकरीतून काढा, बिरसा फायटर्सची मागणी. उपविभागीय अधिकारी, गटशिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक यांना निवेदन. चुनीलाल दागा जाधव यांच्या शाळा सोडल्याच्या दाखल्यावर पाटील व पावरा अशा दोन जातीची नोंद करून बनावट दाखले तयार करणाऱ्या संबंधित मुख्याध्यापक, जिल्हा परिषद मराठी शाळा वाघर्डे, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार यांची सखोल चौकशी करून भारतीय न्यायसंहिता 2023 व शिक्षण कायद्याअंतर्गत फौजदारी गुन्हा दाखल करून सेवा समाप्त करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अधिकारी, गटशिक्षण अधिकारी व पोलीस निरीक्षक शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, सुरेश पवार, रामदास मुसळदे, जगदीश डुडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
शाळेच्या दाखल्यावरती पाटील जातीची नोंद पावरा अशी करणाऱ्या जिल्हा परिषद शाळा वाघर्डे येथील मुख्याध्यापकाची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहिता व शिक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून त्या मुख्याध्यापकांना तात्काळ नोकरीतून काढा, अशी मागणी आम्ही आमच्या बिरसा फायटर नंदुरबार संघटनेतर्फे माननीय उपविभागीय अधिकारी शहादा, माननीय पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे शहादा, माननीय गटशिक्षण अधिकारी पंचायत समिती शहादा यांच्याकडे केलेली आहे. वाघर्डे येथील श्री सुनीलाल दगा जाधव या एकाच व्यक्तीची सन 2019मध्ये मुख्याध्यापकांनी शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती पाटील अशी जातीची नोंद केलेली आहे आणि सन 1984मध्ये दिलेल्या शाळेच्या दाखल्यावरती जातीची नोंद पावरा अशी केलेली आहे. व्यक्ती एकच, परंतु शाळेच्या या दोन्ही दाखल्यावरती पावरा व पाटील अशी जातीची स्वतंत्र दोन जातीची त्यांनी नोंद केलेली आहे. या मुख्याध्यापकांनी बनावट दाखले देऊन शासनाची व सामान्य जनतेची फसवणूक केलेली आहे, दिशाभूल केलेली आहे आणि अशा बनावट दाखल्यांमुळे आमच्या पावरा समाजाच्या जातीमध्ये म्हणजेच आदिवासींमध्ये अन्य जातीची घुसखोरी वाढत आहे. हे अशा बनावट दाखल्यांच्या आधारे आमच्या आदिवासींचं आरक्षण कोणीही घेत आहे, म्हणून असे बनावट दाखले कोणी देऊ नये आणि ज्यांनी कोणी अशा पद्धतीने बनावट दाखले बनवून हे शाळेचे दाखले दिलेले आहे त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि ज्या मुख्याध्यापकांनी असे बनावट दाखले दिलेले आहे त्यांच्यावरती भारतीय न्यायदंड संहितेनुसार गुन्हे दाखल करून त्यांना नोकरीतून काढून टाका, अशी आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे मागणी केलेली आहे. जय बिरसा, जय आदिवासी.